नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पीक विम्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या अशा अपडेटमध्ये. तर राज्यातील सरासरी दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस तर या दोन्ही वर्षांमध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता राज्य सरकारच्या माध्यमातून एक जी आर देखील निर्म निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून किती जिल्ह्यांमध्ये हा जो काही पीक विमा आहे तो पात्र करण्यात आलेला आहे, तर त्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, त्याचबरोबर कोणत्या पिकासाठी मिळणार आहे आणि बहुतेक जिल्ह्यांमध्ये हा जो काही पीक विमा आहे तो वितरणाला सुरुवात देखील मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे आणि याचं कॅल्क्युलेशनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती चालू झालेलं आहे. परंतु जे काही तुरळक ठि ठिकाणी जो काही पीक विमा होता ज्या जिल्ह्यांमध्ये, तर त्या जिल्ह्यांना आता वाढीव दराने जो काही पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे, तर तो त्या त्या पीक विम्यासंदर्भातली महत्त्वाची जी माहिती आहे ती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुम्ही पीक विम्यापासून का वंचित आहे किंवा तुम्हाला तुमच्या कोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात तुम्हाला किती पीक विमा मिळणार आहे हेक्टरी, याची सविस्तर माहिती तुम्हाला फक्त पाचच मिनिटांमध्ये देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि तेवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणावरती बाधित झालेल्या नागरिकांना आता मदत मदतीचं वितरण करण्यासाठी आज दोन हजार चोवीस सॉरी दोन हजार चोवीस मध्ये एक जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता जे काही शेतकरी आहे ते शेतकऱ्यांसाठी जो काही वाढीव दराने पीक विमा होता तो आता दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरपर्यंत केला गेलेला आहे. तर त्यामध्ये जे काही पीक विमा आहे तो पीक विमा आता येत्या दोन दिवसामध्ये त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. तर त्यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तर या दहा जिल्ह्यातील पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे अम नागपूर अमरावती. तर या विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून सादर करण्यात आलेल्या प्रशासनाच्या अनुषंगाने राज्य शासनाच्या माध्यमातून आज एक जी आर निर्गमित करून हे जे काही वितरण आहे ते वितरण करण्यासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आणि या जी आरच्या माध्यमातून तीन विभागातील दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदतीचं वितरण करण्यासाठी एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार जे काही रुपये आहे त्या रुपयाची मंजुरी कर करून वितरण करण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये पात्र झालेले जे काही जिल्हे आहे त्यामध्ये नाशिक विभागातील नाशिक जिल्ह्यातील बाधित झालेल्या बावीस शेतकऱ्यांना एक लाख रुपयाचे जे काही वितरण आहे ते मंजूर केलं जाणार आहे. आणि त्याचनंतर धुळे जिल्ह्यामध्ये नऊशे सदोतीस शेतकऱ्यांसाठी एक कोटी चार चार लाख ब्याऐंशी हजार जे काही रुपये आहे त्या रुपयाचे वितरण या धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती केलं जाणार आहे. त्यानंतर जळगाव असेल तर जळगाव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पात्र झालेल्या सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांकरता आठ कोटी एक्कावन्न लाख एक्क्याऐंशी हजार रुपयाची जी काही मदत आहे या मदतीचं वितरण केलं जाणार आहे. आणि याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यातील अहमदनगर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यातसुद्धा ब्याण्णव शेतकऱ्यांसाठी दोन लाख साठ हजार रुपयाची जे काही आहे तो निधी दिला जाणार आहे आणि याचं कॅल्क्युलेशनसुद्धा मोठ्या प्रमाणावरती केलं जात आहे. तर त्यानंतर एकंदरीतपणे नाशिक विभागातील आठ हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांसाठी नऊशे कोटी सॉरी नऊ कोटी साठ लाख तेवीस हजार रुपयाची जी काही मदत आहे ती दिली जाणार आहे. त्यानंतर नागपूर जिल्हा असेल तर नागपूर जिल्ह्यातील सुद्धा जर जे काही विभाग आहे तर त्या विभागाचा जर आपण विचार केला तर नागपूर जिल्ह्यातील विभागांमध्ये सुद्धा जे काही पाच हजार आठशे एकोणतीस शेतकऱ्यांसाठी चार कोटी बहात्तर लाख एकसष्ट हजार रुपयाचं जे काही वितरण आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती केलं जा जाणार आहे. त्यांना यासाठी सुद्धा चार लाख एकोणसात हजार एकोणऐंशी हजार रुपये जे काही एकूण ते चार कोटी सत्याहत्तर लाख चाळीस हजार रुपये जे काही nuksan bharpai आहे ही नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वितरित केली जाणार आहे. आणि त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील पात्र झालेल्या दहा दहा हजार आठशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांसाठी आठ कोटी चौऱ्या सदोतीस लाख चौवेचाळीस हजार जी रुपयाची जी काही मदत आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. त्यानंतर नागपूर विभागातील गोंदिया जिल्ह्यातील दोन हजार शेहेचाळीस शेतकऱ्यांसाठी एकावन्न लाख त्र्याऐंशी हजार जी काही रुपयाची nuksan bharpai आहे ही दिली जाणार आहे. आणि एकंदरीतपणे त्या दोन दिवसामध्ये त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती जी काही भ भरपाई आहे ती जमा केली जाणार आहे. आणि त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील चंद्रपूर व गोंदिया या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तेरा कोटी सहासष्ट लाख सदोतीस हजार रुपयाची जी काही nuksan bharpai आहे ही मंजूर करण्यात आलेली आहे. आणि त्यामध्ये आठ हजार सहाशे अठरा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यातील एकूण एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस जे काही शेतकरी आहे या एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांसाठी चोवीस कोटी अठरा लाख सत्तावीस हजार रुपयाची जी काही nuksan bharpai आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर जो यवतमाळ जिल्हा असेल तर यवतमाळ जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा साठ शेतकऱ्यांसाठी तीन लाख पासष्ट हजार रुपयाची जी काही nuksan bharpai आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर एकंदरीतपणे अमरावती विभागातील एकोणतीस हजार सात दोनशे सात शेतकऱ्यांसाठी चोवीस कोटी एकवीस लाख ब्याण्णव हजार रुपयाची जी काही nuksan bharpai आहे ही मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर अमरावती विभागातील बुलढाणा जिल्हा असेल तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पात्र झालेल्या सात हजार सातशे त्र्याण्णव शेतकऱ्यांसाठी तेरा कोटी त्र्याऐंशी लाख रुपये तर शेतजमिनीच्या नुकसानीसाठी एकोणतीस लाख एकसष्ट हजार रुपये असे एकूण चौदा कोटी तेवीस लाख नऊ हजार रुपयाची जी काही nuksan bharpai आहे ही या बुलढाणा जिल्ह्यातील सात हजार सातशे त्र्याण्णव शेतकऱ्यांसाठी दिली जाणार आहे आणि याचं वितरण जे आहे ते सुद्धा त्यांच्या खात्यावरती लवकरच केलं जाणार आहे. तर या तीनही जिल्ह्यांमध्ये अमरावती विभागातील सदोतीस हजार शेतकऱ्यांसाठी अडतीस कोटी पंचेचाळीस लाख सोळा हजार रुपयाची nuksan bharpai ही दिली जाणार आहे. आणि त्यानंतर ज या शासन निर्णयाच्या माध्यमातून पात्र झालेल्या राज्यातील दहा जिल्ह्यातील चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांसाठी एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपयाची जी काही nuksan bharpai दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या नुकसान भरपाईचं वितरण केल्यानंतर जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती जाऊन पात्र लाभार्थ्यांची यादी नुकसान भरपाईसह प्रसिद्ध देखील करण्यात येणार आहे. अशा प्रकारचे निर्देश देखील शासनाच्या निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे हे दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जो काही वाढीव दराचा पीक विमा होता याचा अपडेट आपण बघितलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.